नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK Raj 48 चॅनलमध्ये. प्रश्न पहिला आहे, कमरेखाली हात घातल्यास काय होत असते? प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे, पकड अधिक मजबूत होत असते. प्रश्न पुढचा आहे, चिमणीला जीभ लावल्यास काय होत असते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, जीभ लावल्यास जास्त उत्तेजित होते. प्रश्न आहे, कसे घातल्यास बाई ओरडायला लागते? प्रश्नाचं उत्तर आहे, बाईला खाली वाकवून केल्यास. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या वेळेस क्रिया केल्यास पाणी लेट निघते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, पहाटे वेळी केल्यास. प्रश्न पुढचा आहे, बाईला भरपूर आनंद केव्हा मिळतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, 10 ते 15 मिनिटे केल्यास. प्रश्न आहे, कोणते जनावर जमिनीवर कधीच बसत नाही? प्रश्नाचे उत्तर आहे, घोडा हा प्राणी जमिनीवर कधीच बसत नाही. प्रश्न पुढचा आहे, वरणात तूप टाकून खाल्ल्यास कोणता फायदा होतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, पचन सुधारते.